नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न, भारतीय घटना समितीच्या सदस्यामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? पर्याय काय? मोहम्मद अब्दुल्ला, मौलाना आझाद, बॅरिस्टर जिना, अलादी अय्यर. काय उत्तर असेल? घटना समितीचे सदस्य कोण कोण होते हे तुम्हाला तोंडपाठ असणं जरुरी आहे आणि यापैकी कोण नव्हतं हेही तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बॅरिस्टर जिना. बॅरिस्टर जिना हे यांचा घटना समितीच्या सदस्यामध्ये समावेश करता येणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? कशाशी संबंधित आहे? कृषी शिक्षण, आरोग्य शिक्षण, तांत्रिक शिक्षण, महिला विद्यापीठ. काय उत्तर असेल? कोण आहे महर्षी धोंडो केशव कर्वे? हे काय समाज सुधारक आहे. मग हे कशाशी संबंधित असेल? तर याचं योग्य उत्तर येईल बघा ऑप्शन क्रमांक चार, महिला विद्यापीठ याच्याशी हे संबंधित आहेत असं या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कोणती कादंबरी? राऊ या मराठी कादंबरीचे लेखक तुम्हाला विचारलेले आहे. कोण असेल? Babasaheb Purandare, N S Inamdar, P K Atre, Bainabai Chaudhari. कोण या कादंबरीचे लेखक? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा एन एस इनामदार, पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या विधान परिषदेत सदस्य संख्या किती असते? I am P प्रश्न आहे. महाराष्ट्राची विधान परिषद आहे, त्या विधान परिषदेमध्ये सदस्य संख्या किती आहे? पर्याय पहा काय, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर बघा पर्याय नंबर तीन, अठ्ठ्याहत्तर. म्हणजेच महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? तर एकूण अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. पर्याय नंबर तीन ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारूड हा काव्य प्रकार पुढीलपैकी कोणत्या संतामुळे ओळखला जातो? कोणता प्रकार? भारूड हा जो काव्य प्रकार आहे तर कोणत्या संतामुळे ओळखला जातो? बघा, संतांची नावं तुम्हाला दिलेली आणि तुम्हाला योग्य ऑप्शन निवडायचं आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकडोजी महाराज हे जे संत आहे यांची जी काव्यरचना ही तुमच्या तोंडपाठ असायला पाहिजे. संत तुकारामांची काव्यरचना काय आहे, संत ज्ञानेश्वरांची काय आहे, संत एकनाथांची काय आहे, संत तुकडोजी महाराजांची काय आहे? ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर बघा पर्याय नंबर तीन, संत एकनाथ महाराज. पुढचा प्रश्न आपण बघूया.
रेशीम उत्पादनात अग्रेसर असलेलं राज्य कोणतं आहे? रेशीम उत्पादन याच्यामध्ये अग्रेसर असलेलं राज्य तुम्हाला विचारलेलं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पर्याय तुमच्या समोर आहेत बघा, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, मध्य प्रदेश. कोणतं राज्य असं अग्रेसर? ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे कॅबिनेट सचिवालय हे कोणाच्या आधिपत्याखाली काम करते? कॅबिनेट सचिवालय कोणाच्या अंडरमध्ये काम करते? पर्याय पहा काय? राष्ट्रपती, सरन्यायाधीश, गृहमंत्री, पंतप्रधान. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, पंतप्रधान यांच्या आधिपत्याखाली. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू झाली? भारतातील पहिली रेल्वे, हाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो. कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू झाली, अंतर किती कापलं, कोणत्या सालामध्ये सुरू झाली, अशा प्रकारचे प्रश्न रेल्वेवर विचारले जाते. या ठिकाणी काय विचारलं तुम्हाला? मोनोरेल. बघा पर्यायामध्ये काय, वडाळा ते चेंबूर, पाचपाखाडी ते मानखुर्द, करोलबाग ते न्यू दिल्ली, अंधेरी ते मुंब्रा. काय उत्तर असेल? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक, वडाळा ते चेंबूर या दोन शहरादरम्यान काय आहे भारतातील पहिली मोनोरेल सुरू झालेली आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. बघा पुढचा प्रश्न काय आहे, प्रकाश आमटे यांनी चालवलेला लोक बिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? प्रकाश आमटे यांनी चालवलेला लोक बिरादरी, त्याला आपण हेमलकसा म्हणतो, हा जो प्रकल्प आहे तर कोणत्या जिल्ह्यामध्ये असं तुम्हाला विचारलेलं बघा. पर्याय तुम्हाला दिलेले भंडारा, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर. कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये. बघा, हरिजन हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? हरिजन हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केलं? बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी. हरिजन हे जे साप्ताहिक आहे कोणी सुरू केलेले? प्रश्नाचं उत्तर, जेवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असतील तर कमेंटमध्ये देत चला आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा आणि काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये कळवत चला.
बघा, हरिजन हे जे साप्ताहिक आहे तर कोणी सुरू केलं? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर चार, महात्मा गांधी यांनी हरिजन हे साप्ताहिक सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? पर्याय बघा, किरण बेदी, मदर टेरेसा, कल्पना चावला, ममता बॅनर्जी. कोण असेल? योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं मला. रॅमन मॅगसेसे मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत बघा मदर टेरेसा. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोठे आहेत? अणुविद्युत प्रकल्प महाराष्ट्रामधला विचारले तुम्हाला. नाशिक, तारापूर, जैतापूर, रसाराणी. अणुविद्युत प्रकल्प म्हटलं की सर्वांना कळून चुकलं असेल की या प्रश्नाचं उत्तर काय असेल. पर्याय क्रमांक दोन तारापूर. महाराष्ट्रामध्ये तारापूर या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे, सर्वांना माहिती आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. नारी शक्ती युवा पुरस्कार कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? I am P प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे आणि असे प्रश्न परीक्षेला हमखास उतरत असतात. नारी शक्ती पुरस्कार हा कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? महाराष्ट्र राज्य मंत्रालय, क्रीडा मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय, महिला बाल विकास मंत्रालय. काय असेल उत्तर? उत्तर तुम्हाला द्यायची, पटापट उत्तर देत चला. ऑप्शन क्रमांक चार काय उत्तर आहे? महिला बाल विकास मंत्रालय. या मंत्रालयाकडून काय होतं? नारी शक्ती पुरस्कार हा दिला जातो. पुढचा प्रश्न बघा. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही खालीलपैकी कधी झालेली? साल विचारले तुम्हाला, कधी झालेली? पर्याय काय दिलेले? पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण किती हाडे असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये हाडांची संख्या एकूण किती असतात? बघा पर्याय काय, दोनशे दोन, दोनशे चार, दोनशे सहा किंवा वीस. किती असतील? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे त्याचं, दोनशे सहा. पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण हाडे किती असतात? तर दोनशे सहा असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. भूदान व ग्रामदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सन डॅश डॅशमध्ये सुरू केली आहे. कधी सुरू केलेली आहे? भूदान आणि ग्रामदान चळवळ. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. भूदान व ग्रामदान ही जी चळवळ आहे विनोबा भावे यांनी कधी चालू केलेली आहे? बघा, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पन्नास हे तुम्हाला पर्याय दिलेले आहे आणि त्यापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक दोन. सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भूदान व ग्रामदान चळवळ ही सुरू केलेली. कोणी सुरू केलेली असा प्रश्न आला तर विनोबा भावे यांनी सुरू केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? I am P प्रश्न आहे. राजवटी दिलेली आहे तुम्हाला, चालुक्य, पल्लव, मौर्य, राष्ट्रकूट. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर चार, राष्ट्रकूट या राजवटीमध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झालेली आहे. तर तुमच्यासाठी मी प्रश्न ठेवतो की हे जे जगप्रसिद्ध कैलास मंदिर आहे हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी ही खालीलपैकी कोणती आहे? पर्याय बघा काय आहे, I N S Sindhu, I N S Arihant, I N S Viraat, I N S Vikrant. कोणती आहे? काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक दोन, I N S Arihant. ही जी आण्विक पाणबुडी ही भारताची पहिली स्वदेशी बनावटीची पाणबुडी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्य कोण बजावतो? I am P प्रश्न आहे. पर्याय पहा काय, पंतप्रधान, गृहमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, लोकसभा सभापती. कोण बजावत असेल? योग्य उत्तर द्यायचे. काय उत्तर असेल? तर ऑप्शन क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. हे जे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांच्या जागी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश काय करतात? काम पाहतात किंवा कर्तव्य बजावतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आले? काय? हर पेमेंट डिजिटल हे जे मिशन आहे हे कशाद्वारे सुरू करण्यात आलं? महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पर्याय काय आहे, Securities and Exchange Board of India, त्याला सेबी आपण म्हणतो, किंवा भारतीय reserve bank R B I, किंवा नीती आयोग किंवा अर्थ मंत्रालय. काय उत्तर असेल? ऑप्शन क्रमांक दोन, भारतीय रिझर्व्ह बँक, त्याला आपण आर बी आय म्हणतो, या बँकेद्वारे मार्च दोन हजार तेवीसमध्ये हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेले आहे? एम पी प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेले आहे? तेरा नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे, पटापटा उत्तर देत चला. कमेंटमध्ये उत्तर जेवढे देताल तेवढं समाधान मला होतं. पर्याय पहा काय, त्रेपन्न, पन्नास, बावन्न, एक्कावन्न. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, एक्कावन्न. एक्कावन्न या कलमामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.